नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PARTH Competitive Forumच्या ऑनलाईन फ्री लर्निंग एज्युकेशन मध्ये मी तुमचं स्वागत करत आहो. बघा, अलीकडे सरकारचे विविध धोरण आहे आणि विविध धोरणाच्या संदर्भात चर्चा चालू आहे. सरकारनं वारंवार जे काही आश्वासन दिले आहे त्या आश्वासनाची पूर्तता होताना दिसत नाही आहे. सरकारचे महारथी, रथी, मंत्री, मंत्रीवर मंत्री, बरोबर आहे, जे संत्री खात आहे ते जनतेच्या स्वप्नाबद्दल, जनतेच्या हक्काचा सुद्धा त्यांना द्यायला तयार नाही आहे. जे सरकारनं घोषणा केल्या होत्या ते कर्जमाफी असो, बरोबर आहे, कर्जमाफीचा निर्णय बघा, लक्षात घ्या, सरकारनं सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार. त्यानंतर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण एका बाजूने सांगितलं होतं एकवीसशे रुपये देणार, कुठे गेली बहीण? आता काही बहिणी हे मुख्यमंत्र्यालाच आता आवडू लागल्या नाही, म्हणून त्यांना त्यांना बहिणीपणाचं नातं तोडण्याचा प्रयत्न चालू आणि नातं शोधत आहे की ही खरोखरच गरजवंत किंवा गरीब बहीण आहे का. परंतु निवडणुका होताना सरकारने विचार केला नाही, श्रीमंत बहीण, गरीब बहीण, सर्वसाधारण बहीण, सर्वच बहिणीचा आशीर्वाद घेऊन सरकार सत्तेवर आलं. सरकारच्या या तिन्ही लोकांनी सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी करणार. आता मला सांगा, शेतकऱ्यांना कर्जमाफी करायची गरज नाही हो, परंतु निदान शेतकऱ्याच्या पिकाच्या मालाला तरी भाव द्या, कारण वाढती महागाई, प्रचंड महागाई गगनाला भिडालेली आहे आणि याच्यामुळं आमचे खासदार, आमचे आमदार यांनी यांचे पगार वाढवून घेतलेले आहे. एका बाजूने खासदारांनी, आमदारांनी जे जनकल्याणासाठी सभागृह असते, लोकसभा, राज्यसभा, विधानमंडळ, आणि यांनी काय केलं, आपल्या सत्तेचा वापर करून आपला स्वतःचा पगार वाढवून घेतला. परंतु जनतेचं काय हो, शेतकऱ्याचं काय? अहो, शेतकऱ्याला तर वालीच कोणी राहिला नाहीये. अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं, हे तर शेतकऱ्यांना कुठंच काही दिसलं नाही, कुठंच काही नाही. आणि एकावर एक सरकारचे जे काही निर्णय आहे तर हे चुकीचे निर्णय होत आहे, जे शेतकऱ्यांना परत शेती करावं की नाही या प्रकारचे प्रश्न निर्माण होत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जनते मायबापाला, या सरकारला आमचं म्हणणं आहे की या शेतकऱ्यांना त्याचा जो काही पोशिंदा आहे लाखाचा, त्याला तुम्ही शेती करू द्या, त्याला सगळ्या गोष्टी द्या. बघा बरोबर, आज शेतकरी आहे तर आपला राष्ट्र आहे. शेतकरी जर नसले तर तुम्ही आम्ही पैसे नाही खाणार. खायला माणसाला अन्नच लागते हो. परंतु जो आपला अन्नदाता, जो आपला मायबाप, जो लाखो लोकांचा पोशिंदा आहे, त्याच लोकांना आपण असे अश्रू त्यांच्या आयुष्यात का बरं ठेवलेले आहे?
आपण सर्व शेतकऱ्याची मुलं हो, सर्वसामान्याची मुलं, परंतु जेव्हा आपण अधिकारी बनतो, जेव्हा आपण राजकारणी बनतो, तेव्हा आपली कातडी गेंड्याची का बरं बनते? कारण हे निर्णय बघा ना, तुम्हाला कळल की कशा प्रकारचे निर्णय सरकारनं घेतलेले आहे. बघा, एप्रिलचे पैसे कधी मिळणार? बहीण विचारते, बहीण विचारते सहा ते दहा एप्रिल दरम्यान महिलाच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होऊ शकतात असं शासन म्हणते. मार्च महिन्याचे पैसे एप्रिल मध्ये आले, मार्च महिन्याचे पैसे एप्रिल मध्ये आले आणि परत आता काही बहिणीच्या खात्यात एप्रिलचे पैसे कधी येणार, एप्रिलचे पैसे कधी येणार साठी बहिणी वारंवार सरकारच्या तिजोरीकडे वाट बघत आहे. वारे सरकार, वादा तेरा वादा. सांगा तुम्ही की सरकार, लक्षात घ्या, या सरकारनं काय केलं आहे तर एप्रिल पैसे कधी येणार? पुढे बघा, ज्या महिलांना हप्ता मिळणार नाही, आदित्य तटकरे आपले म्हणतात महिला बाल विकास मंत्री की आता आम्ही पाहणी करू. अर्थमंत्री अजित पवार म्हणतात आम्ही या ठिकाणी योग्य निकष लावू, कारण योजना आम्हाला परवडत नाही. नीलमताई गोरे आपल्या विधानसभेच्या विधान परिषदेच्या उपसभापती, ह्या तर महोदयांनी असं सांगितलं की तुम्ही एकवीसशे रुपये मिळवण्यासाठी पाच वर्षे वाट पहा. बघा, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाटचं पण म्हणणं आहे की लेक लाडकी बहीण योजना आम्हाला परवडत नाही. मग हे आश्वासन दिले का? कोणी तुम्हाला सांगितलं होतं का? हा निवडणुकीचा नुसतं जुमला होता की तुम्ही लोकांना, जनतेला फसवे आश्वासन द्या आणि मतं घ्या, बरोबर आहे. तर या प्रकारचं फसवं आश्वासन देऊन महाराष्ट्र हा लाचार नाहीये. बघा काय केलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अनेक महिलांना अपात्र ठरण्यात आले आहे. अनेक महिला आहेत त्यांना काय केलेलं आहे, अपात्र ठरवण्यात आलं. बघा, अपात्र ठरवण्यात आलेल्या अनेक महिलांना. आता नऊ लाख महिलांना सरकारने अपात्र ठरवले आहे. नऊ लाख ज्या काही महिला आहेत त्यांना अपात्र केलेलं आहे, परंतु ही संख्या वाढवायची आहे. बघा, त्यातील पाच लाख महिला जानेवारी आणि चार लाख महिला लक्षात घ्या फेब्रुवारी महिन्यात अपात्र ठरल्या. जानेवारी फेब्रुवारी, आता मार्च महिन्यातले किती महिला अपात्र झाल्या आणखी माहित नाहीये. एकूण पन्नास लाख महिलांना अपात्र ठरवायचं आहे. टप्प्याटप्प्याने मला सांगा, एका दमान जर पन्नास लाख महिलांना जर आपण अपात्र ठरवलं तर सरकारचा बोंबाबोंब होईल ना, रस्त्यावर आंदोलन होईल ना. कारण हळूहळू सरकार काय करते, कोणतेही निर्णय घेताना हळूहळू, कारण त्याला माहित आहे जनता तर येडी आली त्याची, जनताला कळतेच काय, जनताने बटन दाबून दिले आणि आपण राजे महाराजे झालो. म्हणजे या देशाला राजेशाही गुलामगिरीकडे नेण्याचं काम शासन पद्धतीच्या स्वरूपानं चालू आहे. म्हणजे तुम्ही म्हणाल त्या प्रकारचा कायदा, तुम्ही म्हणाल त्या प्रकारची लोकशाही.
बरोबर आहे. तर लक्षात घ्या, हे जनतेनं कुठेतरी विचार करण्याचं काम आहे की या प्रकारचं या महिलांना हप्ता मिळणार नाही, या महिलांना काय केलं, मग हे निकष पहिलेच का जाहीर केले नाही, असं महिलांचं म्हणणं आहे. तुम्ही पहिलेच निकष लावायला पाहिजे होते, पहिले सर्व का सर्व महिलांना तुम्ही देऊन टाकले, पण आज तुम्ही जी छाननी करता म्हणजे तुमचं काम झालं आणि तुम्ही आम्हाला फेकून दिलं. या प्रकारचं काम तुम्ही करत आहात, यामुळे बहिणी नाराज आहे, बहिणी नाराज आहे आणि बहिणीची नाराजी भावाला परवडणार नाही. परतफेड तर भावाची ती करणारच आहे, ती कुठल्या माध्यमातून करल हे येणारा काळ ठरवेल. बघा पोरं, त्यानंतर बघा की हे जेव्हा आपण घटना बघतो तर एवढ्या प्रकारच्या पन्नास बघा आपले महोदय, आपले मंत्री महोदय अजितदादा पवार सर्वात वेळा उपमुख्यमंत्री असलेले आणि अर्थसंकल्प सादर करणारे आपले, बरोबर आहे की त्याचं म्हणणं असं आहे, बघा याचं म्हणणं असं आहे की यंदा आणि पुढच्या वर्षी कर्जमाफी होणार नाही. म्हणजे हेही वर्ष गेले आणि पुढचंही वर्ष गेलं आणि यांनी काय सांगितलं होतं, काय बाता काय गोष्टी की आमचं सरकार येऊ द्या, सरकार आल्याबरोबर पहिल्याच कॅबिनेटच्या बैठकीत आम्ही कर्जमाफीचा निर्णय घेणार. आता देवेंद्र फडणवीस म्हणते माझ्यात आणि ठाकरेत फरक आहे, आम्ही ठाकरे नाही आहे. अरे भाऊ, तू ठाकरे होऊ शकत नाही, कारण ठाकरेनं पहिल्याच कॅबिनेटच्या बैठकीत शेतकऱ्यांना पीक कर्ज माफी केली दोन लाखापर्यंत. आज तुम्हाला माहित आहे तेलंगणा सरकारनं तेलंगणा सरकारनं तुम्हाला माहित आहे दोन लाखापर्यंत ज्या लोकांवर कर्ज आहे त्यांना कर्जमाफीची घोषणा पहिले सांगितली होती आणि कर्ज माफ केलं आहे. त्या सरकारचं अभिनंदन, त्या सरकारचं अभिनंदन असेल. बघा शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार का? बघा आर्थिक परिस्थिती पाहून कर्जमाफीचा निर्णय पुढे घेणार. अरे पण पुढे कधी घेणार, पुढे घेणार कधी? तुमचं सरकारने शंभर दिवस होऊन गेलेले आहे, तीन साडेतीन महिने चौथा महिना संपण्याच्या भूमिकेत आहे आणि घेणार कधी? बघा तर एकतीस तारखेला आज पीक कर्जाचे पैसे भरा. कोणाचं म्हणणं आहे? अजित दादा. सांगा, एका बाजूनं पिकाले भाव नाही आणि सोनं तर नव्वदच्या वर चाललं. लक्षात घ्या, पिकाले भाव नाही, सोन्याने एवढा भाव लागू राहिला, विशेष नाही. अरे सगळे लोक पैसेवाले लोक सोनं घेत आहे, त्यामुळं ब्लॅक मनी ठेवण्याचं काम म्हणजे सोनं घ्या. बघा तर पीक कर्जमाफी कधी होणार या सरकारला माझा प्रश्न आहे, लाखो जनतेच्या वतीने आहे. कारण आजकाल तुम्हाला माहिती आहे राजकीय व्यासपीठ असो की बाकीचे व्यासपीठ असो, सोशल मीडिया असो, इथंही लोक शेतकऱ्यावर कोणी बोलतच नाही अलीकडे. का? अहो शेतकऱ्यांनी तुमचं बिघडवलं काय? शेतकऱ्याच्या प्रश्नावर एकही नेता नाहीये. कोणी भांडल, कोणी आंदोलन करल, कोणी उपोषण करल, कोणी रस्त्यावर येईल. का? का आमचं कोणी वालीच नाहीये? फक्त आम्ही आयुष्यभर राब राब राबायचं आणि आमचं तुम्ही फक्त ओरबडाचं काम करणार का? तर सरकारच्या या चुकीच्या ज्या घोषणा आहे तर निश्चितपणे जनता त्याला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. बरोबर आहे? तर लक्षात घ्या, मतदार हा राजा आहे. पुढे बघा, त्यानंतरचा निर्णय बघा, आमचं म्हणणं काही नाही हो, तुमच्याकडे खरोखर जर पैसा नसेल ना आम्हाला काही देऊ नका. बघा, खासदारांचे वेतन वाढले, जाणून घ्या नव्या पगाराचे आकडे. आमदाराचं वेतन वाढलं पंचवीस टक्के वेतन वाढ केली महाराष्ट्राच्या आमदाराची. सर्वात जास्त महाराष्ट्राच्या आमदाराचा पगार आहे भारतात सर्वाधिक. आणि तोच महाराष्ट्र शासन म्हणते की मी तुमचा कर्जमाफी करू शकत नाही, मी तुम्हाला लेक लाडकी बहीण योजना देऊ शकत नाही. आदिवासी वसतिगृहाचे मुलं आहे ते डीबीटी साठी आंदोलन करत आहे, वारंवार आंदोलन करत आहे. वसतिगृहातले मुलं त्यांना जो काही दरमहा, जो काही आर्थिक भत्ता भेटतो तो आर्थिक भत्ता तुला देत नाही आहे शासन. अरे कुठं भोगसाल रे हे पाप, कुठं भोगसाल? अरे विद्यार्थ्याचे हाल करून बसलो आपण, आपण शेतकऱ्याचे हाल करून बसलो. महागाई गगनाला भिडलेली आहे, एका बाजूला बेरोजगार आहे, एका बाजूला बेरोजगार. काल परवा एक शासनाचा आणखी निर्णय आला की सत्तर हजार शिक्षकाची संख्या कमी करणार आणि शाळा बंद पडणार जिल्हा परिषदेच्या. म्हणजे सगळे काही अमिराची अवलाद आहे की सर्व मुलं इंग्लिश मीडियम मध्ये घ्यायचे. अरे एका बाजूला आपण इंग्रज बाहेर जावं पण करत आहोत आणि आज आपण इंग्रजी शाळा लावत आहोत. अरे निदान मराठी भाषेचा तुम्ही म्हणता मान आणि शान, मराठी शाळा निदान महाराष्ट्रात तरी जिंकू द्या रे. मराठीला वाली ठेवा तरच आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा जो काही तुम्ही प्रयत्न केला आहे तो खराखुरा चांगला होईल. बघा यांचा आकडे बघू आपण, जे काही पगार आहे बघा, आपल्या आमदाराची सॅलरी स्लिप बघा, जे काही आमदार आहे त्या आमदाराचा पगार बघा, आमदार नसल्याने सॅलरी स्लिप बघा. बघा मूळ वेतन बघा आमदाराचा पुढं हो बघा एक लाख ब्याऐंशी हजार दोनशे, एक लाख ब्याऐंशी हजार दोनशे, महागाई भत्ता एकोणचाळीस हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपये. पुढे बघा टपाल भत्ता दहा हजार रुपये, पत्रव्यवहार करते ना ते, हा ना. टेलिफोन भत्ता आठ हजार, संगणक चालक बघा, संगणक आहे कम्प्युटर चालक चालकाले दहा हजार. बघा एकूण पगार दोन लाख बहात्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपये कोणाला? आमदाराला. बघा आपला आमदार म्हणजे महाराष्ट्राचा आमदारचा पगार आहे दोन लाख बहात्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस. पुढे बघा या व्यतिरिक्त ड्रायव्हरचा पगार वीस हजार, म्हणजे आमच्याच हातातून घे ड्रायव्हरचा पगार, पीएचा पगार तीस हजार, लाव लेखाचा पीए, प्रति बैठक भत्ता दोन हजार. किती बैठका घेतल्या माहित नाही, किती बैठका घेणार आहे माहित नाही, ते आमदाराला माहित. हायलाइट करू नका, लुटून घ्या रे, काही विषयच नाही लेखाचा, एवढं लुटा जेवढं लुटते तेवढं लुटून घ्या. अरे काहीतरी आता बघा मोफत काय फुकट बघा आमदाराला, laptop, computer, printer, S T, railway प्रवास, राज्यात बत्तीस वेळा विमान प्रवास फुकट, राज्याबाहेर आठ वेळा विमान प्रवास फुकट. आणि इथून जर जास्त तरी प्रवास करत असेल तर ते पंचवीस टक्के तिकीट दर आहे आमदाराला, खासदारालाही पंचवीस टक्के तिकीट दर आहे. म्हणजे ओळखोर आपण जर नसून सुद्धा याला पंचवीस टक्के तिकीट. अरे बघा सर्व बाजूला इतकं महागाई वाढत असताना आमदार खासदाराची स्कीम बघा आमदाराची.
हे एका आमदाराचे आहे. म्हणजे विचार करा आपल्या आमदारावर किती खर्च होत आहे आणि एवढे कार्यक्षमतेने काम करत आहे का हे बघणं गरजेचं आहे. आणि जर हे होत नसेल तर करायचं काय, किती बदलायचे, काय करायचं आहे? तर लक्षात घ्या, हा मूळ प्रश्न आहे की आमदार बघा महाराष्ट्रात बघा एडीआरचा रिपोर्ट आला आणि एडीआरच्या रिपोर्टमध्ये करोडपती आमदाराचा महाराष्ट्र लक्षात घ्या, करोडपती आमदार आहे महाराष्ट्रातली, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार दोनशे सहासष्ट करोडपती आमदार आहे. जनता रोडपती, आमदार करोडपती. वाय सरकार तेरा खेळ. पहा तुम्ही जनतेने वारी नाही, लोकांनी वारी नाही, आम्ही युवक बोंबलत आहोत की नोकऱ्या द्या रे, नोकऱ्या द्या. अरे नोकऱ्या देत असताना पदभरतीमध्ये भ्रष्टाचार करू नका रे. परंतु काळ्या कंपनी आणि चांगल्या कंपन्या देतो आम्ही. म्हणजे शेतकरी सुखी नाही, शेतकऱ्याचं पोरगही सुखी नाही, आणि शेतकऱ्याची मुलगी सुखी नाही, शेतकऱ्याची पत्नी सुखी नाही. म्हणजे चारी बाजून लुटण्याचं काम आपलेच लोक जेव्हा करतात, म्हणून कधी कधी मला असं म्हणा वाटते, इंग्रज तरी परवडले पण आपले परवडले, फक्त गोरे गेले काळे आणखीन आले. अरे त्यांचं ठीक आहे हो, ते बाहेर तरी लुटलं, पण आता तर आपलेच लोक आपल्याच हाताची कुऱ्हाड आहे आणि आपल्याच तो दांड्यानं त्या कुऱ्हाडीनं आपलं झाड छाटण्याचं काम हे मालक ते जेव्हा करत असेल ना, ते जनतेला किती दुःख होत असेल. जनता सर्व बघत आहे, फक्त ती बोलत नाही आहे. जनता काही गुंगी, आंधळी, बहिरी, मुकी नाही आहे, पण जनतेला माहित आहे की सरकार आज देईल उद्या देईल. निदान सरकारला आता तरी कळलं पाहिजे की निदान आपण गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी आहोत आणि ते कुठेतरी दिलं पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलांनी, प्रत्येक लेकलाची बहिणींनी, प्रत्येक युवक बेरोजगारांनी हा व्हिडिओ तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवा, कारण ही समस्या सरकारपर्यंत आपल्याला पोहोचवते आहे की सरकार कुठेतरी जागं होईल आणि आपल्या मायबापांना कुठेतरी कर्जमाफी देण्याचा प्रयत्न करत आम्ही शेतकऱ्याचा मुलगा आहोत आणि मला सुद्धा वाटते की कर्जमाफी ही झालीच पाहिजे. ओके, या प्रकारचे व्हिडिओ तुम्ही या चॅनलवर तुम्ही बघू शकता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय किसान, जय जवान.